संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या वतीने आयोजित तेवीसवा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आज सव्वीस मे रोजी महात्मा फुले हायस्कूल, जिंतूर रोड, parbhani येथे संपन्न झाला असून अतिशय शिस्तबद्ध व नेत्रदीपक विवाह सोहळामध्ये बासष्ट जोडपे विवाहबद्ध झाले आहे. मंगलपर्णविधी भंते पय्याबोधी नांदेड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना संबोधी अकादमी महाराष्ट्राचे सामूहिक विवाहाचे चळवळीचे राबविली. तसेच ते म्हणाले की अन्यायाला नष्ट करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने कार्य करण्याची गरज आहे. यावेळी भलते मोगलायन, नरसिंह पोखरणे, भिक्खू संघ उपस्थित होते. हिंदू धर्म पद्धतीने विवाह विधी अरुण गुरु माटेगावकर, आदित्य दडके यांनी संपन्न केला. प्रमुख अतिथी म्हणून खासदार फौजिया खान म्हणाले की वंचित घटकाच्या समृद्ध करण्याचे काम झाले पाहिजे आणि या घटकास समृद्ध करण्याचे काम संबोधी अकादमी करत आहे. तसेच त्या म्हणाल्या की संविधान बळकटीचे कार्य संपूर्ण समाजाने एकत्र करून करावे. सामूहिक विवाह सोहळ्यातील जोडप्यांना मिळणारे अनुदान वेळेवर मिळाले पाहिजे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी प्रमुख अतिथी असणारे खासदार संजय जाधव यांच्या हस्ते वधूवर यांना विवाहपत्र वाटप करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील हेही उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सिद्धार्थ भालेराव म्हणाले की समाजातील अत्यंत गरीब घटकास मदत व्हावी म्हणून संबोधीच्या वतीने सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी निवृत्त उपजिल्हाधिकारी विश्वनाथ गावंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दत्ता शिंदे, मिलिंद सावंत, गौतम मुंडे, भीमप्रकाश गायकवाड हेही यावेळी उपस्थित आहे. प्रास्ताविक करताना भीमराव हत्तीअंबिरे या कार्यक्रमाचे आयोजक म्हणाले की अनावश्यक खर्च टाळावा, चुकीच्या रूढी परंपरा याला आळा बसावा म्हणून विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. समाजाचे काही देणे लागते या भावनेतून संबोधी अकादमी विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. विवाहाच्या दिवशी अनुदान देणे अपेक्षित असताना अद्याप गतवर्षीचे अनुदान सामाजिक न्याय विभागाने दिले नाही, याबद्दलही त्यांनी खंत व्यक्त केली. सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करून आजपर्यंत दोन हजार दोनशे जोडप्यांचे विवाह लावल्याबद्दल नालंदा विपश्यना केंद्र parbhani यांच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला. या विवाह सोहळ्यात सहभागी जोडप्यांना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागातर्फे कन्यादान योजनेअंतर्गत वीस हजाराचा धनादेश देण्यात येणार असून संबोधी अकादमीतर्फे वधूवरांना विवाह विवाहप्रसंगी शुभवस्त्र मोफत पुरवण्यात आली आहेत. तसेच सुरुची भोजन व भव्य दिव्य शामियान्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. सूत्रसंचालन ममता पाटील यांनी केले तर आभार नवनाथ जाधव यांनी मानले.
सामूहिक विवाह सोहळा झाला. मला आनंद आहे की दोन हजार साली सुरू झालेला हा सोहळा कोरोनाचं एक वर्ष सोडलं तर तेवीस वर्ष सातत्याने होत आहे. समाजातले अनेक भदंत, मोठमोठे भदंत या सोहळ्यात उपस्थित राहिले. राज्यातले अनेक शासकीय अधिकारी कर्मचारी या सोहळ्यात उभं रा उपस्थित राहिले आणि गरीबातल्या गरीब माणसांनी या सोहळ्यात विवाह घेतला. मला आनंद आहे की इतर जातीचे लोक या सोहळ्यात आता सहभागी होत आहेत. आणि अनेकदा आमचे लोक म्हणायचे किंवा बुद्ध पद्धतीने विवाह असताना हिंदू हिंदूचे मंगलाष्टका, पण बा बाबासाहेबांनी संविधानात सगळ्यांना समान न्याय, समान हक्क दिले असल्यामुळे आमच्या या विचार मंचावर बिचारे हिंदू धर्म येतात, त्यांचा सुद्धा आम्ही अत्यंत सन्मानाने विवाह सोहळा पार पाडत असतो. आणि या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून गरीब माणसाला खारीचा वाटा, फुल नाही फुलाची कळी मदत करता आली आणि आम्हाला खारीचा वाटा उचलता आला, हा आम्हाला आणि आमच्या संबोधी परिवाराला आनंद आहे.